निर्भीड स्वराज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा खामगाव नगरपालिकेच्या उपाध्यक्ष आणि स्वीकृत सदस्य पदासाठी निवडणूक पार पडली यामध्ये भारतीय जनता पार्टीचेच वर्चस्व कायम राहिले उपाध्यक्ष आणि चारही स्वीकृत सदस्य भाजपच्या गटात मिळाले मात्र यातील एक स्वीकृत सदस्य पद मिळवण्यासाठी शहरात काँग्रेस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे अभद्र युती झाली होती त्यावर राज्याचे कामगार मंत्री अॅडव्होकेट आकाश फुंडकर यांनी सडकून टीका केली याच निवडणुकीमध्ये दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढलेले असताना एकमेकांना शिव्या दिल्यानंतर सत्तेसाठी मरमर करीत दोन्ही पक्ष सत्तेसाठी खालच्या लेवल पर्यंत गेले असा आरोपही त्यांनी केला पाहूया काय म्हणालेत नामदार फुंडकर उपाध्यक्ष आणि निवडणूक पार पडली आहे नाही चांगल्या शांततेच्या आनंदाच्या वातावरणात ही निवडणूक पार पडली उपाध्यक्ष आणि तीन सदस्य हे निवडून येणार ही काळ्या दगडावरची वेश होती आणि चौथ्या जागेसाठी लोक गवगवा करत होते की अगदी चांगल्या आणि लोकशाहीच्या पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे पण लोकशाहीला फाट्यावर मारत नीतिमत्तेला फाट्यावर मारत तत्वांना फाट्यावर मारत या लोकांनी एकाच व्यक्तीचं नाव दोन पक्षांच्या मार्फत दिलं खऱ्या अर्थाने हीच लोकशाहीची घट्टा होती या निवडणुकीतच हे दोन्ही पक्ष एक दुसऱ्याच्या विरोधात लढले होते आणि एवढं लढल्यानंतर एवढं एकमेकाला शिव्या दिल्यानंतर हारल्यानंतर पुन्हा सत्तेसाठी किती मरमर असते आणि खालच्या लेवलपासून तर आपण वरच्या लेवलपर्यंत पाहिलं की काँग्रेस राष्ट्रवादी हे सत्तेसाठी किती खालच्या लेवलला जाऊ शकतात ह्या पुन्हा त्यांनी स्वतः सिद्ध करून दाखवलं पण जनतेचे आशीर्वाद आमच्यासोबत होते आणि जनतेचे आशीर्वाद हे सर्वतोपरी असतात सर्वात मोठे असतात आणि त्या आशीर्वादामुळे देवाच्या कृपेमुळे आज आमची चौथी चिठ्ठी निघाली आणि चौथा सुद्धा नगरसेवक हो आम्ही जिंकलो मी सर्व जनतेचं खामगावच्या नागरिकांचं आणि निवडून आलेल्या सर्वांचं उपाध्यक्ष आमच्या काकून संतोषदेवी देवी पुरोहित नगरसेवक आमचे पप्पूसेट अग्रवाल रामभाऊ मिश्रा आपले बाबूवया भट्टड आणि मुन्नाभाऊ पुरवार या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो या चौघांच्या आता आजपासनं येण्यानी पदावर बसल्याने आजपासनं खऱ्या अर्थानं नगरपालिकेचं काम सुरू होणार आहे भविष्यात यांनी चांगलं काम करावं या खामगावला स्वच्छ सुंदर आणि प्रगतिशील खामगाव बनवावं या दृष्टीने त्यांना शुभेच्छा बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य